नमस्कार मित्रांनो, मी निर्भय सिंग राजपूत, जय कोचरा सेंद्रिय शेती गट रायखेड अध्यक्ष. आज इथे आम्ही रायखेड गावाला मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही दशपर्णी अर्क बनवण्याचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे 10 ते 12 प्रकारचे वनस्पती आम्ही इथे गोळा केलेल्या आहोत आणि त्या कशा प्रकारे आम्ही इथे करतोय ते तुम्हाला मी दाखवण्यासाठी आज व्हिडिओ करत आहे. माझ्यासोबत माझे सहकारी डॉक्टर राजेंद्र सखाराम हे सुद्धा आहेत. पॉज करून आता विजय बोल. सीताफळ, हा सीताफळाचा पाला आहे.
हा बयान देखा आता ते येईल लागला.
हा, जवळ ये ना, जवळ ये भाऊ.
थांबा भैया भैया भैया, येऊ दे आगला ये ते व्हिडिओ देखता कर का ते कन चालू आहे गया ना. हा
म्हणजे एक एक झेंडा दादा.
हा सीताफळ, रामफळ, धोत्रा, शेराचे झाड हे अतिशय दुर्मिळ झालेलं झाड आहे, परंतु मला ते एका गावाला मिळालं, मी त्याचे पण घेऊन आलेलो आहे. पिवळा कन्हेर, रुई, याला आपल्या बोली भाषेमध्ये रुचकीन म्हणतात. लिंबाचा पाला आता आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. मोगली एरंड, याला जेट्रोफा पण म्हटलं जातं.
पाणी फुल भरते.
टणटणी किंवा याला घाणेरी पण म्हटलं जातं. एरंडीचा पाला, गाजर गवत,
थोडा गुटलेला राजू जिथला उठलाय तिथला नंतर टाक घेतो त्याला आपण.
हा तराटा आहे, याला आपल्या बोली भाषेमध्ये पवाडा म्हणतात.
तर आता
पराठा.
झालाय ना बस.
मित्रांनो, ते इथे एक राहा.
त्या मामे पण लई आणि टाकी नंतर.
ते
अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पाला आज आम्ही गोळा केलेले आहेत पानं, आणि याच्यात आता आम्ही गूळ टाकणार आहोत. गूळ टाकत ना, याच्यात गूळ टाकायची गरज नाही.
नाही याच्यात का नाही.
आता हा 8, 10 ते 12 दिवसामध्ये दशपर्णी अर्क हा पूर्णपणे तयार होईल. कापूस, सोयाबीन यावरती कुठल्याही प्रकारची अळी असेल तर त्याच्यावरती अतिशय रामबाण असा हा उपयोग आहे. आणि माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना की कृपया रासायनिक पेस्टिसाईड वापरून व्यापाऱ्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या शेतामध्येच आपल्या बांधांवरती जे काही झाडं आहेत त्यांचा उपयोग करून तुम्ही दशपर्णी अर्क तयार करा आणि त्याचा उपयोग करून आपले शेतीचं उत्पन्न तर वाढवाच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला शेतीचा खर्च कमी करा. नमस्कार.